हिंजवडीमध्ये रोजचा ट्रॅफिक जाम पाहून त्रास होतोय का? मग तुमच्यासाठी एक सुपर गुड न्यूज आहे. पुण्याजवळच्या हिंजवडी I T पार्ककडे ये जा करणाऱ्या हजारो लोकांसाठी दिलासादायक निर्णय घेण्यात आलाय. हिंजवडीतील सर्वात गर्दीचं आणि डोकेदुखीचं ठिकाण म्हणजे लक्ष्मी चौक. येथे आता एक circular flyover म्हणजेच वर्तुळाकार उड्डाण पूल बांधला जाणार आहे. हा पूल पिंपरीतील भक्तिशक्ती चौका इथल्या वर्तुळाकार पुलासारखा असेल. पूर्वीचा आराखडा बदलून हा आधुनिक आणि प्रभावी डिझाईन तयार करण्याचा निर्णय हा स्वतः पुण्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांनी घेतला आहे. राज्य शासनाकडून आदेश मिळाल्यानंतर आता या कामाला खरा वेग मिळाला आहे. सध्या एम I D C आणि सार्वजनिक बांधकाम विभाग पी डब्ल्यू डी यांच्यात समन्वय सुरू असून लवकरच प्रत्यक्ष बांधकामालाही सुरुवात होणार आहे. हिंजवडीतील ट्रॅफिक कमी करण्यासाठी याआधी smart signal system, road widening असे अनेक प्रयोग झाले, पण ते फारसे यशस्वी ठरले नाहीत. मात्र आता आता थेट मंत्रालयाच्या स्तरावरून आदेश आल्यामुळं हा सर्क्युलर फ्लायओव्हरचा प्रोजेक्ट खरोखरच गेम चेंजर ठरेल का, अशी अपेक्षा आहे. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी न्यूज नेटवर्क थ्री सिक्स्टीला फॉलो करा.